नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलो आहोत आणि आपले मित्र शिवाजी शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि यांच्याकडे मित्रांनो खूप शांत स्वभावाचे गिरगाई उपलब्ध असतात आणि टॉप क्वालिटीचे असतात. काही शेतकऱ्यांना खरेदी करायचे असतील तर त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आज आपण त्यांच्याकडून कालवडीपासून सुरुवात करू आणि दूध देणाऱ्या गाईपर्यंत माहिती जाणून घेऊ. शिवाजी सर, काय होईल या कालवडीचं?
हो. गाडीची आपण किंमत 20,000 रुपये सांगतो.
20,000 सांगताय, फायनल?
हो, 2,000 2,000 कमी होईल.
चालतं मित्रांनो, 20,000 सांगतात पण व्यवहारात बसल्या कालवडीची किंमत कमी होऊन जाईल.
एकदम शांत स्वभावाची
खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहत आहे शांत स्वभावाची आणि त्याच पद्धतीने मित्रांनो टॉप क्वालिटीची गिर गाय आहे त्यांच्याकडे. आपण किंमत जाणून घेऊ. शिवाजी सर, काय होईल हिचं?
70,000 किंमत होतो आपण.
70,000 सांगताय, व्यवहारात बसल्यावर 65,000 पर्यंत होईल.
हो हो होईल.
दुधाचं काय होईल तिचं?
ते 13 प्लस चाललं.
13 लिटरच्या पुढे दोन टायमाचं मिळून.
हो, 13 प्लस. हो.
या गाईचं काय वैशिष्ट्य आहे जातीमध्ये?
जातीमध्ये पूर्णपणे मस्तक बघा, हिचे कान बघा, कानाची बॉर्डर लाईन, हे पूर्णपणे वैशिष्ट्य आहेत असे.
पाहताय मित्रांनो, टॉप क्वालिटीची गिर गाई आहे. ज्यांना गिर गाई संदर्भात माहिती आहे त्या लोकांसाठी उपयोगाची गाई आहे.
एकदम शांत स्वभावाची गाय.
आणि मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे आपण बक्षिसाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलाय.
अजून एक.
शिवाजी सर, काय होते माहिती आहे का, युट्यूबवर लोक व्हिडिओ पाहतात पण त्याचा फायदाच होत नाही लोकांना.
हां,
तर आपण काय करतोय, आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिले तर आपण त्यांना बक्षीस ठेवतोय आपल्या चॅनलतर्फे.
हो का?
त्यांच्या फोन पे वर त्यांना बक्षीस मिळून जाते. मग ते निवडायचं कसं की आपल्या चॅनलवर जास्त कमेंट करणारे लोक आहेत, जास्त पाहणारे लोक आहेत, त्या लोकांसाठी आपण जे आपल्या चॅनलतर्फे बक्षीस देतोय.
हां हां, बरोबर.
शिवाजी सर, फायनल काय होईल म्हणले हिचं?
म्हणजे फायनल आपण 65,000 रुपये द्यायची आपल्याला.
65,000.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
तो अजून एक 25 दिवस टाइम आहे गाईला.
पाहताय मित्रांनो, अशी इकडे पहा तुम्ही, अशी शांत स्वभावाची गाई आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीची. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. किती दिवस टाइम आहे?
अजून 25 दिवस टाइम तिला.
25 दिवस टाइम आहे.
हो.
काय होईल हिचं शिवाजी शेठ?
तिची 25,000 किंमत सांगतो आपण.
75 व्यवहारात बसल्यावर.
हो, कमी जास्त होईल ना.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. काशीचा आकार पाहताय, चारी साडातलं अंतर सारखं आहे आणि मोठ्या मापाची गाई आहे. पाहताय, यांच्याकडील गाई सगळ्या शांत स्वभावाच्या असतात.
दुसऱ्या त्याला गाय आहे.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो, आणि 12 प्लसची गॅरंटी.
12च्या पुढे.
हो, 12 प्लसची गॅरंटी.
पाहताय मित्रांनो, 12 लिटरच्या पुढे गॅरंटी आहे या गाईची.
एकदम शांत स्वभावाची, पुढे बसा, काय करा बिनधास्तपणे.
आणि दावं सोडून दिले त्यांनी.
काही अडचण नाही.
किंमत 75 सांगितली, व्यवहारात बसल्यावर
कमी जास्त होईल, 5,000 फरक करतो आपण.
दुधाचं 12 लिटरच्या पुढे.
12च्या प्लस.
किती वेताची असेल?
हे दुसऱ्यांदा आहे सध्या.
दुसऱ्यांदा आहे.
हो.
एक जणांनी कमेंट केली होती, गिर गाई वेल्यानंतर किती महिने दूध देते?
गाय वेल्यानंतर 8 महिने गाभण दूध देते. आपल्या सांभाळण्यावर येते.
गाभण राहूस तर? हा
आपण समज सांभाळले व्यवस्थित ते पण दूध देते ती. इकडे आहे बघू तिकडे.
हा, ही 2 नंबरची गाय झाली मित्रांनो. आता 3 नंबरची गायची रेट जाणून घेऊ. सर, ही 3 नंबरची गाय आहे, काय किंमत होईल?
हो, वेलेली गाय ही.
हा,
त्या गाय सध्या 11 लिटर दूध चालू आहे.
11 लिटर दूध चालू आहे, वेलेली गाय, किंमत
हो, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. आपण हिची किंमत 55,000 रुपये सांगतोय.
55,000 सांगताय.
हो,
यावर असल्यावर कमी होईल.
प्युअर बसले 4-5 हजार फरक होईल. एक फायनली 48 ते 50च्या दरम्यान आपल्याला गाय द्यायची.
पाहताय मित्रांनो, 50,000 पर्यंत गाय द्यायची म्हणतात मला. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
एकदम शांत स्वभाव.
दुधाचं काय राहील म्हणले?
सध्या 11 लिटर दूध चालू आहे. दोन टायमाचं 11 लिटर चालतो.
11 लिटर चालू आहे.
वासरू बाजून 5.5 5.5 दूध चालू आहे.
पाहताय मित्रांनो, वासरू पाजून 5.5 5.5 लिटर दूध चालू आहे. आणि अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला 48,000 पर्यंत ही गाय उपलब्ध होऊन जाईल. बरोबर.
हो.
शिवाजी सर, हे 4 नंबरच्या गाईचं काय सांगितलं?
ही गाय पहिला रू आहे, दाताला 4 दात आहे आणि गाय एक 5 ते 6 वेलेली आहे.
हा हा, 6 दिवस झाले वेलेली का?
हो, 6 वेलेली आहे. सध्याचं 9 लिटर दूध चालू आहे.
9 लिटर चालू आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
काय होईल फायनल तिचं?
हिची आपण 50 रुपये किंमत सांगतोय. हो, आपल्याला 45,000 रुपये फायनल द्यायची.
50,000 सांगताय. 45,000त मित्रांनो ही गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
शांत स्वभाव.
खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची गॅरंटी किती राहील?
गाय 9 ते 10 लिटर दूध देईल.
9-10 लिटरची गॅरंटी.
पहिल्याच वेताची गाय आहे ना.
पहिलं रोज. ओके.
हो, पहिला रोज. हा बोला.
तिचं काय सांगितलं?
हे सर असे आहे, हे 2 महिने गाय वेलेली आहे.
हा
तर हिची आपण एक 45,000 रुपये किंमत सांगतोय.
हा,
हो, 1000-2000 कमी करून आपल्याला गाय द्यायची.
किती होईल फायनल?
तिची 42-43 फायनल द्यायची आपल्याला.
42-43 हजारात फायनल. दूध किती आहे सध्या?
हो, तिला सध्या 9 लिटर दूध चालू आहे तिला.
2 टायमाचे मिळून 9 लिटर दूध आहे.
हो, तिचं वासरू मोठं आहे थोडं.
हा हा
तिचे वासरू बाहेर बाकी नाही.
हा, पाहता मित्रांनो वासराला क्वालिटी. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हा, हीच.
तर गायची आपण 45,000 रुपये किंमत सांगतोय.
हा
तर ही गाय आपल्याला 40,000 द्यायची.
मित्रांनो, 40,000त फक्त तुम्हाला गाई उपलब्ध आहे. दुधाच काय होईल?
आणि दूध 10 लिटर चालू दिला, 5-5 लिटर.
10 लिटर चालू आहे, 2 टायमाचं 5-5 लिटर.
हो, वेलेली गाय आहे.
इथं मोजमाप करून देणार मित्रांनो, वेलेल्या गाईचं मोजमाप करून देतात ते.
मोज माप कोण देणार.
दुधाचं खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं वासरू कोणतं आहे?
तिचं वासरू इथं आहे.
पाहता मित्रांनो, वासरू राहू दे, 2 नंबरच्या गाईचं वासरू आहे ते. हां, या गाईचं काय होईल?
हा, ही गाय बी वेलेली आहे सर.
या गाईचं हां, दूध किती तिला?
शेगायला 12 लिटर दूध चालू आहे.
12 लिटर चालू आहे. पाहता मित्रांनो, काशीचा आकार, चारी सडाचं अंतर सारखं आहे. आणि ही गाय अशी क्वालिटीची थोडीशी क्रॉस आहे ना?
हो, त्या गायची आपण, हो, थोडी क्रॉस आहे. त्या गायचं आपण 60,000 रुपये किंमत सांगतोय.
हां हां,
55,000 आसपास आपल्याला गाय द्यायची.
55,000च्या आसपास.
आपल्याला गाय द्यायची.
हां मित्रांनो, 55,000च्या आसपास ही गाई उपलब्ध आहे. पाहताय, दुधाचं 10 लिटर ना?
नाही ना, 12 लिटर दूध चालू तिला.
12 लिटर दूध आहे.
हटू का?
मित्रांनो कॉन्टॅक्ट करा आणि ही गाई खरेदी करा. शेट, हिचं काय राहील?
त्या गायची आपण 40,000 रुपये किंमत सांगतोय.
फक्त
हो, फक्त 40,000 रुपये सांगतोय.
61,000 रुपये सांगता का फायनल तिचं?
हो, नाही, 2-4 हजार रुपये कमी होईल यावर बसल्यावर.
हां, दूध किती आहे सध्या?
सध्या 9 लिटर दूध चालू आहे तिला.
9 लिटर दूध चालू आहे.
हो,
मित्रांनो, तुम्हाला ही गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, ही गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. हां, या गायचं काय होईल?
त्या गायची आपण 61,000 रुपये किंमत सांगतोय.
हां,
त्या गाय खाली वेलेली आहे, त्या खाली कारवड आहे.
कालोड आहे का तिच्या खाली?
हो,
पाहताय मित्रांनो, यांच्या प्रत्येक गायी या शांत स्वभावाच्या असतात आणि वेलेले असल्यामुळे वासरू जर वासराजवळ गेले तर थोडे त्रास देतात, पण शांत स्वभावाच्या गायी असतात गिरमध्ये. ओरिजिनल गिर गाय असेल तर शांतच असते. हां, पुढील गाईचं मित्रांनो, ही 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे आणि व्यवहारात बसल्यावर किंमत कमी होईल. किती दुधाचं म्हणले?
तिचे 12 प्लस चालेल.
12च्या पुढे दूध देईल.
हो,
पाहताय मित्रांनो, 12 लिटरच्या पुढे दूध देईल ही गाई. काशीचं पाल, सडाचं अंतर वगैरे. तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर ॲड्रेस आणि फोन नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी का करायची असतील तर वासरांची क्वालिटी पहा. अशा पद्धतीचे वासरे आहेत सर्वचे सर्व. दूध किती राहील म्हणली हिचं?
12 प्लस राहील.
12च्या पुढे राहील.